नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. उन्हाळी वाळवण प्रकारातील खूप रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केल्या, त्या सर्वांनी लाईकसुद्धा केल्या. त्यासाठी मी तुमच्यासाठी आणखी एक उन्हाळी वाळवणातील चटपटीत चटकदार रेसिपी आणलेली आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग ही चटकदार उन्हाळी वाळवणातील रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. आज आपण बनवणार आहोत मसाला कैरी, चटपटीत चटकदार तोंडाला पाणी सुटेल अशी मसाला कैरी. ही कैरी बनवण्यासाठी येथे मी काही कैऱ्या घेतलेल्या आहेत, ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. सर्व कैऱ्या पुसून स्वच्छ केलेल्या आहे. आता त्याची साल काढून घ्यायची आहे. सर्व कैऱ्यांची साल काढून झाली की आता आपण त्या लांब स्लाइसमध्ये कापून घेणार आहोत. चाकूने मी त्या कापून घेत आहेत. कैरीमधील कोय पक्की झाली आहे, ती कापल्या जात नाही, त्यामुळे त्याचे चकत्या पाडून त्याचे लांब स्लाइस करून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी सर्व कैऱ्या व्यवस्थित लांब आकारात कापून घेतल्या आहे. तुम्ही हव्या तशा आकारात त्या कापू शकता, पण लांब स्लाइस केल्या तर त्या छान वाळवल्या जातात आणि दिसायला पण खूप छान दिसतात. आता या कैरीला आपल्याला काही मसाले लावून घ्यायचे आहे. त्यामध्ये अर्धा चमचा साधे मीठ घालत आहे, अर्धा चमचा काळं मीठ आणि एक चमचा लाल तिखट, दोन ते तीन चमचे पिठी साखर घालत आहे. तुम्ही तुमचे प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. माझी कैरी थोडीशी आंबट होती, त्यासाठी मी दोन ते तीन चमचे पिठी साखर घातली आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित कैरीला कोट करून घ्यायचे आहे. त्यासाठी हलक्या हाताने कैरीला सर्व व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सर्व लावून झाल्यानंतर कैरीला किती छान कलर आलेला आहे. आता हे आपल्याला एका ताटामध्ये सर्व व्यवस्थित असे एक एक करत लावून घ्यायचे आहे आणि उन्हामध्ये दोन तीन दिवसाकरता वाळवून घ्यायचे आहे. त्याकरता मी एक मोठी परात घेतली आहे, त्यामध्ये एक एक करत कैरीच्या सर्व फोडी लावून घ्यायच्या आहेत. ताटामध्ये कैरी व्यवस्थित लावून झाल्यानंतर दोन दिवसांसाठी कडकडीत उन्हामध्ये ही कैरी सुकवून घ्यायची आहे. दोन दिवसानंतर तुम्ही बघू शकता कैरी दिसायला तर खूपच अप्रतिम दिसत आहे. अगदी असं वाटते बघताच क्षणी तोंडात टाकावी. तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलंच असेल तर मग तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते मला नक्की सांगा.